होय रतनबाई, तुम्हाला त्या सोनीच्या लग्नाची पत्रिका आली काय?
हो, आली की.
नाही नाही, मला दिली नाही.
कस काय हो, तुमचं तर घराला घर लागून आहे की ग माय.
हो बघा की शोभते का तिला, त्याच्या बाजूला घर चिटकून हाय. हा सगळ्या गावाला पत्रिका दिली पण मला दिली नाही. मग काय चूक झाली तुम्ही सांगा मला. मी म्हणलो तुमची सोनी आहे का नाही त्या मागच्या बाजूच्या गल्लीतल्या शुभ्या संग गाडीवर बसून हिंडाले, याच्या बाबानं बघले पिंट्याच्या, सांग म्हणला सांगलं शेजार धर्म आम्ही हे केलं. तर तिची माय मल्ला जेवढी भांडून भांडून राहिली की नाही लग्नाच्या याच्यामध्ये भांडली मला. आणि दे ना तर दे ना पत्रिका, आम्हाला कुठं टाइम आहे, आम्ही काय तेवढीच रिकामी हा का तिच्या लग्नाला जायला. अहो आजकाल कोणाला आहे की नाही काही सांगायचं राहिले नाही, चांगलं सांगायला गेलं तरी आपल्यावरच येतात. आपलं तरी काय चुकलं हो बघा की. अहो मग या पिंकीच्या लग्नात त्याला कमी केलं नाही, आयर केला, दोन चार अशा साड्या दिल्या, आमच्याच घरी दहा दिवस पडून होते लग्नामध्ये. असं करावं का माझ्या संग बघा की. हा किती वाईट वाटलं असेल माझ्या जीवाला. जाऊ द्या, असंच राहते हो शेजार धर्म, कामापुरता मामा होत सगळं जग. आणि तेच म्हणावं की नाही, माहित त्यानं उपकार म्हणावं की बरं झालं माय तुम्ही सांगल्या पटकन म्हणून, आम्हाला लवकर लक्षात आलं पोरीला सांगायचं म्हणून, तर मलाच भांडली तिची माय. काय करायचं आपल्याला, जाऊ दे. आणि काय काय केले संग?
माय पंधरा तोळे केलेत म्हणा संग.
अहो काचे पंधरा तोळ्याची फिंदरा तोळ्याची उग म्हणतात, मोठेपणा सांगतात. तिला आधीपासून मोठेपणा सांगायची सवय आहे. काय उग दोन चार नाही का बांगडे आणि ते काय एखादा हार घातला असेल, हा मोठ्या बहिणीचे संग घातले असेल, उग म्हणतात दाखवायला. काचे आले पंधरा तोळ्याचे फिर. आणि हुंडा किती दिलाय म्हणून?
वीस लाख.
वीस लाख? वीस लाख हुंडा कसा देऊ शकतात त्याने? आमच्या त्याच्याकडे पाच लाखाचं. अहो सगळं सगळं छाटतात ते, गावाला सगळे उल्लू बनितात, पण मला उल्लू बनित बनिनात. हा बाजूला आमच्या रस्ता सगळं त्याचा गलका ऐकली ती मरणाचं तिला मारलं होतं मी सांगले ना, हा बाहेर आवाज येऊ लागला. पण आता जाऊ दे म्हणलं, आपला शेजार धर्म होय, चांगलं बसणं उठणं आहे, बोलणं आहे, आपण कशाला काय म्हणावं. तर तिनं मलाच पत्रिका दिली नाही, मला काय म्हणा अनगोड लागणार चले बघा. हा तिनं असं करायला नाही पाहिजे होती. हा अहो बरं मी येऊ की राहू, मला आणून द्यायची होय, कोणाच्या हातानं आणून द्यायची होय. हा तसं करतात का शेजार धर्माला? त्या बाजूच्याच गावात दिले म्हणे की. हा सासू निस्ती तिची आजाद भवानी आहे. मग मै मावस बहीण आहे तिच्या गावामध्ये चांगली, लई आजाद भवानी आहे, चांगली सोनीची दाखी थांबा की आता. हा लग्न कसं झालं मग?
माय लय मोठी टी व्ही लावली होती.
हा हा सांगा सांगा, मला माहित आहे, तुम्ही सांगा. हम्म हम्म अहो त्या प्री वेडिंगला तर त्या गोव्याला गेलते म्हणून, गोव्याला लग्नाच्या आधी.
लय भारी लग्न केले, लय लय.
हा लग्नाच्या आधी असं जाऊ दे हो काय बाई, आणि पोरीचं माहित होऊन सुद्धा जाऊ दिलंय, काही झालं बिलं. हा तिथं जाऊ दिलंय, नाचू लागले तन तन म्हण. हा सगळं रेकॉर्डिंग करून आणले मो पिंटे. हा हा त्या लग्नामध्ये टीव्ही मोठी लावली होती म्हण, एवढे माणसं गावातले सगळे बरोबर. बाजूची पारुबाई म्हणली माय नाचू लागली म्हणली माय एवढे चड्ड्या घालून अशा. हा त्या गोव्याला बरं वाटणार हो आपल्या इकडं, खेड्यात जे शोभते तेच करा. हा बरं वाटणार तसं काय बरं वाटणार गेलं. हा आणि लग्नात म्हण चांगली साडी बिडी घालावं तर त्या सोन्यानं घागरा घातलाय म्हण. हा घागरा आपल्या इकडे बरं वाटते, माणसं सगळे म्हातारे कलकल करू लागले म्हण, बाया नसते हे करू लागले माझ्या गावातले. हार घालता नवरा खाली बसला म्हण. हा त्या नवऱ्याला काय माहित आहे ते सोनी किती ही आहे ते. बघा की त्या लोकाच्या लेकराला उग फसिलय. हा बरं ते झालं तर झालं हो. हा शेजार धर्म वय तिला जरा तरी कळाव की नाही आपल्याला जन्मभर इथं राहायचंय, जन्म काढायचा, याच्या संग चांगले संबंध ठेवा. हो बाई मी सांगतो मग या सोनीला म्हणाव की नाही, मयावरच आली उलट. हा असं होय का वागणं बरोबर? थांबा की आता पिंट्याच्या लग्न, थांबा की आता माझ्या पिंट्याचं लग्न बी आहे की पुढच्या वर्षी, मी बी पत्रिका देणार काय का ढुंकून बघणार तिच्याकडे. हा सगळ्या गावाला देतो पत्रिका. असं लग्न करता आणि त्या पोरीकडच्या इथं आम्ही इकडे करता लग्न, गावात करता, पोरीकड सुद्धा करणार का ते हिला दाखवाय बघ कसा गावाना असा बँड लावतो काय करतो ते. हा हिला कळाव असं करावं काही नाही म्हणून. हा आधीपासून तिनं तिची माय बाप भाऊ सगळे फुगीर दोडके हात, लई फुगीर. हा सांगूच नका, जराशी एक साडी घेऊन आली की आओ बघा की साडी घेऊन आलो म्हणून माझ्या घरी यायची घेऊन. हा आणि शंभरात तेल न्यायची माझ्याकडून. मोठेपणा इकडे हाणतात बक्कळ, नुसतं मग उसनं तिच्याकडे आहे, एवढ्या एवढ्या कप तेल नेली, प्लेटभर साखर आहे तिच्याकड. हा आता मागतो भांडणं किती हो, आमचे पाच लाख हात उसने दिले आम्ही, आता व्याजासहित वापस करता. तिनं भांडणं करायला नाही पाहिजे होती मी असं.
तुम्ही तर लई तिच्या संग राहत गेल्या की हो.
<laughs> आ मला तेव्हा काय माहित होतं हिच्या पोटामध्ये एवढं काळं आहे ते. हा मी उगाच शेजार धर्मानं मया मनात मोह म्हणलंय साप आहे हो, मी लय येड्यावणी वेड्याच्या भावामध्ये तिला कितीतरी किलो आहे की नाही तांदूळ दिले, चांगलेवाले तांदूळ बरं, डाळ दिली पाहिली भर. हा तिला हाय का उपकाराची जाणीव.